नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की 1000 रुपयाची जर तुम्ही मंथली SIP केली तर जे रिटर्न्स आहेत ते 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर किंवा 30-40 वर्षानंतर काय होतील, म्हणजे 1000 इन्व्हेस्ट केल्यानंतर तुम्हाला किती पैसे मिळू शकतात आणि 1 करोड रुपये होण्यासाठी किती वर्ष तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावी लागेल ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्या लॅपटॉपमध्ये येऊयात. आता मी इथं SIPचं कॅल्क्युलेटर ओपन केलेलं आहे. तर आता इथं तुम्ही पाहू शकता मी 1000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतोय महिन्याला 1000 रुपये. त्याचे जे एक्सपेक्टेड रिटर्न्स आहेत, जे वर्षाचे रिटर्न्स आहेत ते 12% आहेत बरं का, फक्त 12%, म्हणजे कमीत कमी घेतलेले आहेत मी 12%, त्याच्यापेक्षाही जास्त होऊ शकतं, 15-20% देखील तुम्हाला रिटर्न्स मिळू शकतात, पण मी कमीत कमी घेतलेला आहे त्यामुळे सांगतो. त्याच्यानंतर टाईम पिरियड जो आहे तो आता इथं आपल्याला चेंज करत राहायचा आहे. जसं की मी आता इथं 5 वर्ष ठेवलेला आहे. 5 वर्ष जर मी SIP केली म्हणजे 1-1 हजार दर महिन्याला गुंतवत गेलो 5 वर्षांसाठी, तर तुम्ही बघा तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केलेले असेल ती असेल, तुम्ही जे गुंतवलेले पैसे असतील ते असतील 60,000 रुपये आणि तुम्हाला जे रिटर्न्स भेटलेले असतील ते असतील त्याच्यावरती 22,000 रुपये, म्हणजे टोटल झालेले आहेत 82,000 रुपये. म्हणजे इथं काहीच रिटर्न्स आपल्याला जास्त काही भेटताना आपल्याला दिसत नाही. पण आता गणित जसं जसं म्हणजे तुम्ही जसं जसं तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती जेवढ्या जास्त दिवसांसाठी करत राहाल तसे रिटर्न जे आहेत ते तुम्हाला वाढत जाणार आहेत, जास्त मिळणार आहेत. आता मी इथं 5 वर्षच आहे, तर इथं मी आता 10 वर्ष करून दाखवतो तुम्हाला. तर 10 वर्षामध्ये किती रिटर्न्स येऊ शकतात, तर तुम्ही 10 वर्षांसाठी जे इन्व्हेस्टमेंट करणार आहात ते 1,20,000 रुपये आहे, पण जे एस्टिमेटेड रिटर्न्स आहेत मग ते किती आहेत 1,12,000 रुपये, म्हणजे टोटल तुम्हाला जे मिळणार आहेत ते 2,32,000 रुपये तुम्हाला इथं मिळणार आहेत. आता तुम्ही जर पाहिलं इथं जर 5 वर्षासाठी केलं तर 20-22 हजार रुपये तुम्हाला एक्स्ट्रा भेटत आहेत. इन्व्हेस्टमेंट जास्त आहे पण रिटर्न जास्त नाही आहेत. पण आता इथं जर पाहिलं तुम्ही 10 वर्षासाठी जर इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्ही 1,20,000 रुपये भरले, पण त्याचे किती झाले 1,12,000 रुपये एक्स्ट्रा तुम्हाला भेटतात. म्हणजे त्याची टोटल जी अमाऊंट जी झालेली आहे ती आहे 2,32,000 रुपये, म्हणजे डबल जवळपास पैसे जे आहेत तुमचे वाढलेले आहेत 10 वर्षांसाठी. पण आता इथं मी 15 वर्षासाठी करतो. 15 वर्षासाठी केल्यानंतर आता गणित अजून जास्त चेंज झालेलं आहे. आता 1,80,000 रुपये मी टोटल इन्व्हेस्टमेंट केलेले, 1-1 हजार रुपये पर मंथ मी इन्व्हेस्टमेंट केलेले आहे. त्याच्यानुसार 1,80,000 रुपये माझे जे आहे ते मी गुंतवलेले आहेत आणि मला जे रिटर्न्स भेटलेले आहेत ते टोटल 3,24,000, म्हणजे जे रिटर्न्स आहेत ते भेटलेले आहे. आणि टोटल जी तुमची व्हॅल्यू झालेली आहे म्हणजे तुम्ही जे अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे ती आणि रिटर्न जे आहे ते मिळून 5,04,000 रुपये तुमचे जे आहेत ते टोटल तिथं झालेले आहेत. म्हणजे तुम्ही 1,000 रुपये 12% जर पकडला गेला, 15 वर्ष तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर 5 लाख रुपये तुम्हाला इथं मिळू शकतात. आता इथं मी तुम्हाला 20 वर्षांचं गणित दाखवतो. 20 वर्षामध्ये तुम्ही टोटल 2,40,000 रुपये गुंतवणार आहात. तुम्हाला जे रिटर्न भेटणार आहे ते 7,59,000 आणि टोटल जी अमाऊंट असणार आहे ती आहे जवळपास 10 लाख रुपये. म्हणजे तुम्ही 2,40,000 रुपये गुंतवणार आहात 20 वर्षांसाठी आणि त्याचे जी तुम्हाला जे भेटणार आहे रिटर्न्स जे आहेत ते असणार आहेत 7,59,000 आणि टोटल जी अमाऊंट होणार आहे ती आहे 9,99,000 रुपये. आता इथं आपण पाहिला गेलं तर 1,000नं 12% आणि 20 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करतोय तर इथं 10 लाख रुपये तुम्हाला मिळतील. पण आता आपण थोडंसं गणित आता चेंज करूयात की आता आपण बघूयात की 1,000ने सहसा होत नाही, 30 वर्ष 40 वर्ष इन्व्हेस्टमेंट करणं कोणाला जमत नाही. पण जर तुमची अमाऊंट कमी असेल, तुमचं पेमेंट कमी असेल तर तुम्ही ही गोष्ट ट्राय करू शकता की नंतर एकदम शेवटी शेवटी तुम्ही ही जर अमाऊंट आहे ती काढली तर तुमच्यासाठी फायद्याचं होऊ शकतं. तर आता 30 वर्षांसाठी जर तुम्ही हे केलं, 1,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर बघा इथं 35 लाख रुपये होत आहेत. आत्ता गणित पूर्णपणे चेंज झालेलं आहे. जिथं 20 वर्षामध्ये तुम्हाला 10 लाख रुपये भेटत होते तेच 30 वर्षामध्ये आता इथं तुम्हाला 35 लाख रुपये भेटत आहेत. तुम्ही 3,60,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करताय पण 35 लाख रुपये तुम्हाला इथं या जे रिटर्न आहेत ते भेटणार आहेत. आता इथं गणित आता सगळ्यात मोठं इथं आहे की 40 वर्षांसाठी. आता 40 वर्षांसाठी जर तुम्ही इन्व्हेस्टेड राहिला, SIP जर करत राहिला तर बघा आता इथं गणित काय होत आहे, 1,18,82,420 रुपये. आता मला माहिती आहे की 40 वर्ष इन्व्हेस्टमेंट करणं एवढं सोपं नाही, इतक्या दिवसापर्यंत इन्व्हेस्टेड राहणं सोपं नाही. पण जर तुम्हाला हे करायचं असेल, आतापासून जर तुम्ही त्याची तयारी केली तर हे होऊ शकतं. मे बी याच्यापर्यंत इथपर्यंत जरी नाही पोहोचला, 30-35पर्यंत तरी तुम्ही पोहोचू शकता. 30 वर्ष 35 वर्षापर्यंत तुम्ही पोहोचू शकता आरामात. त्यामुळे हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला करोड रुपये तर भेटू शकतील जर तुम्ही 35 ते 40 वर्षामध्ये इन्व्हेस्टेड राहिलात तर. 40 वर्षासाठी जर इन्व्हेस्टमेंट केली 1,000नं तर 1,18,000 रुपये होतील आणि तुम्ही जे इन्व्हेस्टमेंट केले आहे ते फक्त 4,80,000 रुपये, म्हणजे जवळपास 5 लाख रुपये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत आहात आणि तुम्हाला जी रिटर्न भेटत आहे, तुम्हाला जी अमाऊंट भेटत आहे ती खूप मोठी आहे, खूप ह्यूज आहे. ती आहे 1,18,82,420 रुपये. आता मी थोडंसं कमी करून बघतो, 35 वर्षांसाठी आपण जाऊयात. 35 वर्षांसाठी जर गेलं तर बघा इथं 64,000 रुपये, फक्त 5 वर्षांचा फरक पडला आणि इथं 64,000 रुपये तुम्हाला भेटत आहेत. म्हणजे तिकडं 1,18,000 रुपये भेटत होते, जवळपास इथं खूप जास्त जी तफावत आहे ती तुम्हाला 35 ते 40 लाखाची तफावत इथं पाहायला मिळते. म्हणजे कसं आहे की जेवढ्या दिवसासाठी तुम्ही इन्व्हेस्टेड राहाल तेवढ्या तुमचा जो फायदा आहे, तेवढी अमाऊंट जी आहे ते तुम्हाला जास्त भेटणार आहे. तर हे आहे हे कॅल्क्युलेटरच्या हिशोबानं इथं याच्यापेक्षाही जास्त रिटर्न जे आहे ते तुम्हाला भेटू शकतात. 15नं जरी पाहिलं आपण, आता आपण चेक करूयात की 15नं काय भेटत आहेत रिटर्न्स. 15% जरी पाहिलं तर बघा आता 35 वर्षासाठी इथं 1,48,00,000 रुपये होत आहेत आणि 15% जर आपण 30 वर्षांसाठी बघूयात आपण तर बघा इथं 70 लाख रुपये होत आहेत, म्हणजे 1 करोड होत नाहीत. जवळपास आपल्याला याच्यासाठी 34 ते 35 वर्ष लागतील 1 करोड होण्यासाठी जर 15% जर तुम्हाला रिटर्न भेटले तर. तर हे आहे टोटल गणित. आता खूप जण म्हणतील की इन्व्हेस्टमेंट एवढे दिवस राहू शकत नाही, हो तेही खरं आहे. पण जर तुम्हाला एकदम तुम्ही सिस्टमॅटिकली तुम्ही करत राहिला आणि तुम्हाला पाहिजेत करोड रुपये तुम्हाला जर पाहिजेत असतील आणि आत्तापासून तुम्ही त्याची तयारी सुरू केली, आता आता तुम्ही नवीन नवीन जॉबला लागलाय आणि तुमचं वय जे आहे ते 20-25 वर्ष आहे, तुम्ही जॉबला लागलाय आणि तुम्हाला पुढचे जे 20-30 वर्ष आहेत ते तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची, त्यासाठी पेमेंट कमी आहे तुमचं, तर आत्तापासून सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला असे रिटर्न जे आहेत ते नक्कीच पाहायला मिळतील. तर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमचे जे पण मित्र ज्यांना पण कमी पेमेंट आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण 1000 रुपयेमध्ये इन्व्हेस्टमेंट करून एवढे पैसे कुठेही भेटणार नाहीत जे SIP मध्ये जे आहे ते तुम्हाला भेटू शकतात. त्या त्या जे कोणी मित्र असतील तुमचे, जे कोणी ओळखीचे असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांची पेमेंट जर कमी असेल तर ते देखील नंतर असे करोडपती होऊ शकतात किंवा लाखमध्ये 50-60 लाख रुपये तरी ते कमवू शकतील 20-30 वर्ष तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट करत राहिला तर. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.